एक दोन दिवसांपासून सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय आणि त्यामध्ये असं दिसतंय की एका व्हेल माशानं एका ट्रेनर महिलेवर हल्ला करून तिला ठार मारलंय. हा जो व्हिडिओ आहे तो इंस्टाग्राम आणि फेसबुक अशा सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना पाहायला मिळतोय. त्यामुळं सगळ्या नेटिझन्सना या महिलेचं काय झालं असेल याबद्दल आता चिंता आहे आणि या महिलेबद्दल झालेल्या या घटनेला ऑकर्सची ट्रेनर असं सुद्धा इंटरनेटवर टॅग केलं गेलं आहे. ऑकर्स हे मुळातच किलर व्हेल आहेत जे त्यांच्या बुद्धिमत्तेसाठी आणि शिकारीसाठी खास ओळखले जातात. या माशांच्या अशाच अनेक घटना मागील काही काळात घडल्या आहेत की जिथं ऑकर्सने त्यांच्या ट्रेनरवर हल्ला करून त्यांना जीवानिशी मारलं आहे. जो व्हिडिओ व्हायरल होत आहे त्यामध्ये हल्ला झालेल्या महिलेचं नाव jessica radcliffe असं सांगितलं जात आहे. त्यामुळं आता इंटरनेटवर लोक तिच्या नावानं आणि तिचा जीव घेतल्याचा दावा करणाऱ्या या संपूर्ण घटनेबद्दल माहिती घेत आहेत, सर्च करतायत. पण या व्हायरल व्हिडिओ मागचं नेमकं सत्य काय आहे, काय घडलं होतं आणि काय झालं होतं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. सी वर्ल्ड या प्रकरणात ट्रेनर असलेल्या जेसिका प्रेक्षकांसमोर स्टंट करत असताना माशाने हल्ला करून तिला ठार मारलं. पण पण ऑकरने कोणावरही हल्ला केल्याची कोणतीही घटना घडल्याची अधिकृत नोंद कुठंच नाही. त्यामुळं जेसिका रॅडक्लिफच्या ऑकर हल्ल्याच्या व्हिडिओमध्ये कोणतंही तथ्य नाहीये आणि असंही सांगितलं जात आहे की हे सगळं ए I generated आहे. तसंच jessica radcliffe नावाची कोणती ट्रेनरच नाहीये. या व्हिडिओमध्ये काही जुने फोटो, व्हिडिओच्या क्लिप, कॅप्शन्स आणि प्रेक्षकांचा ए आयद्वारे तयार केलेला आवाज वापरण्यात आला आहे, ज्यामुळं लोकांना हा व्हिडिओ खरा असल्याचा विश्वास बसला आणि यामुळं ऑकर हल्ल्याची स्टोरी आणि trainer Jessica Radcliffe social media प्लॅटफॉर्मवर मोठ्या प्रमाणात ट्रेंडिंगला आलेले आहेत, सर्च होत आहेत. आजच्या अत्यंत तंत्रज्ञानाच्या युगात ए आय हे एक प्रभावी टूल मानले जाते, जे लोकांना खोट्या गोष्टींवरही विश्वास ठेवण्यास भाग पाडू शकतं. हे जेसिकाच्या या प्रकरणावरून सिद्ध झालं आहे आणि त्यामुळं जेसिका रॅडक्लिफच्या अलीकडच्या व्हिडिओबाबत सुद्धा असाच घडत आहे. बरं, हे प्रकरण नेटिझन्समध्ये अधिक विश्वासार्ह होते, कारण गेल्या काही वर्षात काही असे प्रकरणं घडली आहेत, काही अशा घटना घडल्या आहेत की जिथं ऑकर्सने प्रत्यक्षात ट्रेनरवर हल्ला केला आणि त्यांना ठार मारलं.
दोन हजार नऊ मध्ये अशीच एक घटना घडली होती जेव्हा कॅनरी बेटांमधील लोरो पार्क इथं केटो नावाच्या ऑकरने स्पॅनिश प्राणी प्रशिक्षक अलेक्सिस मार्टिझेनवर हल्ला केला होता आणि अशा अनेक घटना ह्या प्रत्यक्षात घडल्यात. त्यामुळं Jessica Radcliffeचा ए I generated जो व्हिडिओ व्हायरल होत आहे सोशल मीडियावर तो खरा वाटतोय. त्यामुळं लोकांनी कोणत्याही अधिकृत सूचना किंवा माहितीशिवाय त्यावर विश्वास ठेवू नये. पण लक्षात घ्या की Jessica Radcliffeवर हल्ला करणाऱ्या ऑकरची क्लिप ही खरी नाहीये. तो व्हिडिओ फक्त आणि फक्त ए I generated आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.